ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
आज कालच कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाचा निकाल लागला आणि खरं तर या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये पहिल्या दिवसापासून अतिशय ताकदीनं महाराज या ठिकाणी पाठीशी राहिले. तसंच इलेक्शनमध्ये सुद्धा अतिशय चांगलं सहकार्य महाराजांच्या माध्यमातून झालं आणि त्यामध्ये फार मोठा वाटा महाराजांचा आहे आमदार होण्यामध्ये. त्यामुळे आज त्यांना या ठिकाणी भेटणं, शेवटी गादीला नमस्कार करणं हे आद्य कर्तव्य आहे. त्यामुळे आज आलो होतो महाराजांना भेटायला या ठिकाणी.